हिंगोलीत आंदोलनातही काँग्रेसची गटबाजी उघड. हिंगोली जिल्हा काँग्रेसमधील गटबाजी थांबता थांबत नसल्याचे चित्र असून आज दिनांक 19 सप्टेंबर रोजी पक्षाचे नेते खासदार राहुल गांधी यांना धमक्या देणाऱ्यांना अटक करण्याच्या मागणीसाठी आयोजित आंदोलनामध्ये गटबाजी उघड झाली आहे. यामध्ये एका गटाने जिल्हा अधिकाऱ्यांना तर दुसऱ्या गटाने पोलीस अधीक्षकांना निवेदन सादर केले आहे. या गटबाजीमुळे कार्यकर्त्यांमधून संभ्रम अवस्था कायम आहे. हिंगोली जिल्हा काँग्रेसमधील मागील काही दिवसापासून गटबाजी सुरू आहे. विधान परिषद सदस्या डॉक्टर प्रज्ञा सातव यांना एका गट तर माजी आमदार भाऊ पाटील गोरेगावकर यांचा दुसरा गट कार्यरत आहे. या दोन्ही गटामध्ये मनोमिलन करण्याचे पक्ष निरीक्षकांचे प्रयत्न फोल ठरू लागले आहे. पक्षात गटबाजी नसल्याचे वरिष्ठ नेत्याचे दावे प्रत्येक कार्यक्रमातून उघड पडू लागले आहेत. दरम्यान काँग्रेसचे नेते खासदार राहुल गांधी यांना धमक्या देणाऱ्या आमदारावर गुन्हे दाखल करून त्यांना अटक करण्याच्या मागणीसाठी महात्मा गांधी चौकात आंदोलन करण्यात आले. यावेळी माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर, आबेद अली, शेख नईम शेख लाल, शेख नोमान नवेद, संजय देशमुख, पवन उपाध्याय, सतीश लोणकर, शिवप्रसाद जगताप, शेख आवेज, ॲडव्होकेट उल्हास पाटील यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी सरकारच्या विरोधात घोषणाबाजीही करण्यात आली. त्यानंतर पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांच्याकडे मागणीचे निवेदन सादर करण्यात आले. दरम्यान त्यानंतर काही वेळातच विधान परिषदेच्या सदस्या प्रज्ञा सातव, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष दिलीप देसाई, अनिल नेनवानी, गजानन देशमुख, शामराव जगताप, भागवत चव्हाण, विलास गोरे, सुधीर सराफा, वनिता गुंजकर यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी अभिनय गोयल यांच्यामार्फत शासनाकडे निवेदन सादर केले आहे. खासदार राहुल गांधी यांना धमकी देणाऱ्या धमकीबाज नेत्यांना अटक करावी अशी मागणी करण्यात आली. हिंगोली जिल्हा काँग्रेसमधील गटबाजी या आंदोलनाच्या निमित्ताने पुन्हा एकदा उफाळून आली असून यामुळे कार्यकर्त्यांमधून मात्र संभ्रम निर्माण होत असल्याचे चित्र पाहास मिळत आहे. असे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी या यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.
पक्षाचा पाटील, तू संघर्ष.